बातमी आहे नारायणगाव वारुळवाडी येथून. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून बहुसंख्य विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शाळेत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा प्रशासनामार्फत मान्यवर व्यक्तींचा यथोचित आदर सत्कार करण्यात आला. बालदिनाचे औचित्य साधून ग्रामोन्नती मंडळाचे श्रीमती SR Kedari बालक मंदिर या शाळेत शैक्षणिक वर्ष 2021-22 मध्ये राज्यस्तरीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. इयत्ता पहिली ते चौथी या इयत्तेमधील असे एकूण 34 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत झळकले. इयत्ता तिसरीतील वीर सचिन भोसले याने 200 पैकी 198 गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. यावेळी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पेढा भरवून ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त तसेच चेअरमन अरविंद भाऊ मेहेर, शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ व पालकवर्ग, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी संगीत शिक्षक राहुल दुधवडे सर यांनी एक गोड बालगीत यावेळी सादर केले. तसेच बालदिनानिमित्ताने सर्व मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता बांगर मॅडम यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
मी अरविंद कृष्णाजी मेहर, चेअरमन, SR Kedari बालक मंदिर. आज आम्ही बालदिनाचे औचित्य साधून मुलांसमोर बालदिनाचे बरेच सगळ्यांना माहिती दिली. त्याचप्रमाणे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं, हे महाराष्ट्रामध्ये 34 विद्यार्थी आमच्या आपल्या शाळेचे त्यांनी प्रावीण्य चांगले मिळवलं, त्यांचं कौतुक आज सगळ्यांच्या समक्ष केलं. असे आमचे हे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर दरवर्षी यश मिळवत असतात आणि हीच परंपरा पुढेही अशीच चालू राहील. आमच्या शिक्षिका पारखे मॅडम या खास करून या विद्यार्थ्यांच्याकडनं अभ्यास करून घेतात. आमच्या शिक्षिकाही सर्व या मुलांची पूर्वतयारी करून घेतात. त्यामुळे हे महाराष्ट्रातले एवढं यश आमच्या मुलं गाठू शकले. असेच यश सतत आम्ही मिळवत राहू असं आम्हाला आशा आहे.
सौ सुनीता गुलाबराव पारखे, मुख्याध्यापिका, SR Kedari बालक मंदिर, नारायणगाव वारुळवाडी. आज दिवाळीच्या सुट्टीनंतर प्रथमच शाळा सुरू झाली आहे आणि आज 14 नोव्हेंबर, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. आज त्यांचा जन्मदिवस आपण बालदिन म्हणूनही सर्वत्र साजरा करतो. आम्ही मोठ्या उत्साहात आमच्या SR Kedari बालक मंदिरमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे आणि या बालदिनाचा औचित्य साधूनच आम्ही नॅशनल स्कॉलर सर्च राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रमही आज आयोजित केला होता. आमच्या या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी लोखंडे मॅडम उपस्थित होत्या. तसेच शाळेचे चेअरमन माननीय अरविंद मेहर सर, माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, बक्षीसपात्र 34 विद्यार्थी, त्यांचे पालकही उपस्थित होते. आमच्या या सर्व विद्यार्थ्यांचे आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद मेहर सर यांनी खूप खूप अभिनंदन केले. मार्गदर्शक शिक्षक आणि पालकांचे खूप खूप अभिनंदन केलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल सत्यवान बुधवरे. श्रीमती SR Kedari बालक मंदिरमध्ये मी संगीत शिक्षकाचं काम करत आहे. आज बालदिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि बालदिनानिमित्त मी सर्व लहान मुलांना एक बालगीत सादर करत आहे. बालगीत सादर करत आहे. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा.